अजितदादा गटाच्या जातीवादी आमदारांनी आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांची अजित पवार गटाकडे तक्रार केल्यामुळं कुठेतरी त्यांना डावलण्याचा हेतू आहे, परंतु नक्कीच येणाऱ्या काही 8-10 दिवसामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांकडे महत्त्वाची जबाबदारी आलेली आपल्याला दिसल. कारण काल का परवा आदरणीय भुजबळ साहेब आणि समीर भाऊ या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची भेट घेतली आणि त्यामधून आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक निर्णय घेऊ आणि भुजबळ साहेब हे देशाचे ओबीसीचे नेते आहेत आणि त्यांची अत्यंत भाजपला असेल महायुतीला गरज आहे, यामुळे नक्कीच भुजबळ साहेबांना मंत्रिपदामध्ये समाविष्ट करण्यात येईल. आणि भुजबळ साहेबांना डावलण्याचा हेतू मूळ आहे की या सभागृहामध्ये वेळोवेळी भुजबळ साहेब हे ओबीसींचा चेहरा, ओबीसींचा आवाज म्हणून सभागृहात आक्रमक होत असतात, ओबीसींच्या अनेक प्रश्नावर प्रश्न विचारत असतात. कुठेतरी ओबीसीचा आवाज बंद करण्यासाठी हा केविलवाणा प्रयत्न अजित पवार गटाच्या जातीवादी मराठा आमदाराचा आहे, परंतु नक्कीच याचा फटका अजितदादाच्या पक्षाला येणाऱ्या निवडणुकामध्ये बसल. जर अजितदादांनी भुजबळ साहेबांना सभागृहात नाही घेतलं तर नक्की देवेंद्र फडणवीस भुजबळ साहेबांचा सकारात्मक विचार करतील. या राज्यात राजकारणात काही होऊ शकतं, नक्कीच भुजबळ साहेब भाजपमध्ये जातील आणि या राज्याचं नेतृत्व येणाऱ्या काळात या देशाचं नेतृत्व करायला भुजबळ साहेब या देशभर फिरण्याचं काम, भाजप वाढवण्याचं काम करतील. त्यासाठी भुजबळ साहेबांना केंद्रात सुद्धा केंद्रीय मंत्रिपद मिळू शकतं आणि त्यांच्या जागेवर आदरणीय समीर भाऊ भुजबळ यांना आमदारकी मिळू शकते. त्यामुळे या राज्यात एखाद्याने अडवलं म्हणून माणूस संपत नसतो. अजित पवार गटाने जर अडवलं असेल तर भुजबळ साहेबांना वेगळी वाट तयार आहे आणि भुजबळ साहेब त्यातून नक्कीच यशस्वी होतील आणि या राज्यातील संपूर्ण समाज, या देशातील obc samaj भुजबळ साहेबांच्या सोबतीला आहे. त्यामुळे भुजबळ साहेब हे संपणारे नाहीत. भुजबळ साहेब नक्कीच मोठे नेते होतील, केंद्रीय मंत्री होतील आणि नक्कीच त्यांच्या पुतणे समीर भाऊ भुजबळ यांना सुद्धा येवल्याचं विधानसभेचं तिकीट मिळून तिथून समीर भाऊ भुजबळ सुद्धा निवडून येतील येणाऱ्या काळात, ते सुद्धा तुम्हाला राज्यात मंत्री झालेले पाहायला मिळतील असं माझं मत आहे.